संजय राऊत यांनी आता चक्क ओवैसीचं समर्थन केलं आहे आणि ते सुद्धा जय पॅलेस्टाईन या ओवैसीच्या नाऱ्यानंतर. असदुद्दीन ओवैसी यांनी खासदारकीची शपथ घेताना संसदेत जय पॅलेस्टाईनचा नारा दिला, ज्यानंतर देशभरात ओवैसी यांच्या विरोधात संतापाचं वातावरण बघायला मिळालं. मात्र ठाकरे गटाच्या संजय राऊत यांनी या प्रकरणात ओवैसी यांचं समर्थन केलं आहे. संजय राऊत म्हणाले आहेत की असदुद्दीन ओवैसींनी पॅलेस्टाईनची जय म्हटलं, यात त्यांची चूक काय? संजय राऊत यांच्या या विधानानंतर जनतेतून प्रतिक्रिया येत आहेत. पॅलेस्टाईन हा देश दहशतवाद्यांना प्रोत्साहन देणारा देश आहे. हमास या दहशतवादी संघटनेच्या आडून इस्रायलवर हल्ला करणारा व तिथल्या महिलांवर हल्ला करणारा हा देश आहे. ओवैसी आणि संजय राऊत अशा पॅलेस्टाईनचं समर्थन करत आहेत, हे अत्यंत धोकादायक आहे. नागरिकांच्या मते भारतातील मुस्लिमांना खुश करण्यासाठी ओवैसी व संजय राऊत पॅलेस्टाईनचे समर्थन करत आहेत. स्वतःचे मतदार जपण्यासाठी भारतातील राजकारणी दहशतवाद्यांना पाठीशी घालत असतील आणि त्यांचे समर्थन करत असतील तर हे भारतातील लोकशाहीसाठी अत्यंत धोकादायक आहे. काही नागरिक हे सुद्धा म्हणतायत की इंडिया आघाडीचे हे नेते विरोधात असताना दहशतवाद्यांना पाठीशी घालत आहेत, मग सत्तेत आले असते तर यांनी स्वतःची वोट बँक खुश करण्यासाठी काय काय केलं असतं आणि भारताला नुकसान पोहोचवलं असतं.